हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे nagpanchmi आजी आणि माझ्या सर्व गोड ताईंना nagpanchmiच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सकाळी पहाटे पाच वाजताच उठलेली होते आणि सडा रांगोळी झालेली आहे आणि छानशी देवपूजाही झाली. आणि तुम्ही पाहू शकता मी दारात एक छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली nagpanchmi असल्यामुळे. आणि चला तर बाबा मळ्यात वगैरे जातात म्हणून मी त्यांच्यासाठी त्यांना उपमा बनवायला घेतलेला आहे. तर शौर्यला आवडतो व्हाईट कलरचा उपमा, मी बनवला होता येलो कलरचा. आणि त्यांना भरपूर सारं मी कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे घेतलेला आहे. आणि इथे मी उपमा बनवण्यासाठी फोडणी दिली आणि त्या साईडला ना अशी दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि रवाही भाजून घेतला. आणि चला बाबांसाठी, आई आणि आजीसाठी, शौर्यसाठी वगैरे मी उपमा बनवायला घेतलेला आहे. छानसा इकडे उपमा आपला रे शिजतोय. मी अगोदर माझी सकाळची देवपूजा आणि आणि सण असले की नाही आपल्याला लवकर उठून सगळी कामं आटपायची असतात. आणि इकडे ना माझा उपमा रेडी झालेला आहे. चला आता मी सर्वांना उपमा वगैरे नेऊन देते. आणि मी त्यांना बाबांना आणि शौर्यला उपमा वगैरे दिला आणि सगळी माझी सकाळची कामं वगैरे आटोपलं. आणि पूर्ण आपली छानशी अशी ना डाळ शिजलेली होती आणि मी छान ना डाळीला चटका वगैरे दिला आणि नंतर ना मी पुरण पण वाटून घेतला. आणि चला आता मी सर्व पुरणाचा स्वयंपाक वगैरे करून घेते आणि वांग्याची भाजी बनवायची आहे आणि कटाची आमटी पण बनवायची आहे. त्याच्या पोळ्या बनवते आणि नंतर ना नैवेद्यासाठी पुरणाचे दिंडही बनवायचे आहेत. आणि चला पटापट एक पोळ्या बनवून घेऊया सर्व आपल्या. आणि बाकीचे कपडे भांडी नंतर आहेत. आणि आज ना जॉबला तरी सुट्टीच नाही आहे, सगळी घरातली कामं आटपून मला जॉबला जायचं आहे. दहा वाजता हजर राहावं लागतं. आणि आत्ता ना सकाळच्या साडेसात आणि साडेसात वाजताच माझ्या इकडे पोळ्या बनवणं चालू आहे. कारण सकाळी पहाटे पाच वाजता उठलं ना मग आपली कामं पूर्ण साडेनऊ वाजेपर्यंत सगळं होतात. पुरणाचा स्वयंपाक देखील होतो बरं का. आणि जास्त करून आई चुलीवरतीच पूर्ण पुरणाच्या पोळ्या आणि भाकरी वगैरे बनवतात. मी म्हटलं राहू द्या आई, आज मी पुरणाच्या पोळ्या वगैरे बनवते म्हटलं. आणि मी इथे छानपैकी पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतलेल्या आहे. आणि चला, आणि तुमचंही पण सकाळचं असं घाई गडबड असते, मलाही माहिती आहे प्रत्येक स्त्रीलाही सकाळचं म्हणजे काहीतरी सण असला ना सकाळची आपली खरंच इतकी घाई गडबड होते ना की विचारू नका. आपल्याला वेळसुद्धा भेटत नाही की कोणाला बोलतासुद्धा येत नाही म्हणजे सण असल्यानंतर. आणि ते माझ्या पोळ्याही बनवून झाल्या आणि सर्वांचीच अशी घाई गडबड सकाळ सकाळ चाललेली आहे. आणि कटाच्या आमटीसाठी ना इकडे मी कट वगैरे काढून ठेवला आणि लसूण वगैरे सोलून ठेवलेला आहे. आणि मी कटाच्या आमटीला ना एक टोमॅटो घालते, त्याच्यामुळे ना त्या कटाच्या आमटीला खूप छान टेस्ट येते. आणि पहिल्यांदा मी पोळ्या बनवून घेते आणि नंतरच वांग्याची भाजी आणि कटाची आमटी वगैरे बनवायची आहे. आणि नंतर भजे पापड जे काही आपलं असतं ना, पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की नाही भजे पापडाशिवाय तरी अपूर्णच आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे माझे पुरणाच्या पोळ्या झाल्या आणि नंतर ना मी पुरणाचे दिंड बनवून घेतलेले आहेत, कारण ह्याच्यासाठी लागतात आपल्या नैवेद्यासाठी. आणि ते मी नंतर ना वांग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे आणि दूध गरम करायला ठेवलं. आणि सकाळी कारण रात्री ना दूध आलं तर पण तापवलं म्हणजे तापवलंच नाही, म्हटलं आता चला सकाळीच तापवून घेऊया. आणि मी इथे ना वांग्याची भाजी बनवून घेतलेली आहे. थोडीशीच बनवायची होती कारण पुरणाचा स्वयंपाक असला ना वांग्याची भाजी आणि चपाती थोडी तरी लागतेच वरून थोडीशी खायला. आणि ते मी कटाची आमटी बनवायला घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी कट काढून घेतलेला आहे. आमच्या घरात ना कटाची आमटी खूप आवडते बरं का सर्वांना. दुसरी भाजी खाणार नाही दोन तीन दिवस, पण कटाची आमटी ना हमखास दोन तीन दिवस तरी खातात. आणि ते मी जिरं मोहरी टाकून घेतली आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि थोडंसं खोबरंचं पेस्टही टाकून घेतलेला आहे आणि आपलं सर्व बेसिक मसालेही टाकलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि कट टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये ना थोडंसं आपण गुळाचा खडा टाकायचा किंवा पुरण असतं ना तेही पुरण टाकलं तरी पण ना ह्या कटाच्या आमटीला खूप छान टेस्ट येते बरं का. आणि सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी आता ना फायनली जॉबवरून आलेले आहे. हा दुपारनंतरचा ब्लॉग आहे बरं का. आणि ह्या दुपारी मी एक वाजता आले आणि एक वाजता आल्यानंतर सकाळी दहा वाजता गेले होते आणि रिटर्न मी साडेबारा वाजता आले. आणि आल्यानंतर म्हटलं आता चला छानपैकी गरमागरम भजी आणि पापड बनवूया. आणि कालचा भावाचा उपवास काय होता ना तो अजून सोडला नव्हता, दुपारी एक वाजले होतं तरी सकाळी थोडंसं चहा वगैरे पिऊन गेलते मी. आणि ते मी भजे बनवायला घेतलेले आहेत. बेसन पीठ घेतलं आणि कांदा भजी बनवते, साधीच आपली गोल कांदा भजी आणि कांदा कट करून घेतलेला आहे. मिरचीची पेस्ट टाकली, चवीपुरतं मीठ आणि थोडासा ओवा आणि आपल्या बागेतलं ओव्याचं पान. आणि तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं पाणी करत मी इकडे ना भज्याचं पीठ मळून छानसं असं मिक्स केलेलं आहे. आणि थोडासा जास्तीचा ओवा टाकायचा, खूप छान आणि टेस्टी लागते. मी याच्यामध्ये लाल तिखट अजिबात वापरत नाही, कारण लाल तिखटामुळे ना भजे खूप लाल होतात आणि त्याची टेस्ट थोडीशी वेगळीच होते. पण मिरचीची पेस्ट टाकली ना खरंच खूप छान होते बरं का. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा तशी मी सांगितल्याप्रमाणे. आणि हे आपल्या उन्हाळ्यात बनवलेले होते बघा रव्याचे पापड, ते तरी अग खूप म्हणजे खूप टेस्टी झालेले आहेत. आणि मी जेव्हा केव्हा पापड तळते ना तेव्हा ते जरूर पापड तळते बरं का. ते शरीराला पण आवडतं, मलाही खूप आवडतं. आणि कोथिंबीर नव्हती, आईने नंतर जाऊन आणली कोथिंबीर. मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे भज्याच्या पिठामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी भजे तळायला घेतलेले आहेत. खूप छान आणि असं गरमागरम जेवणामध्ये भजे आणि पापडाचा असेल ना खरंच खूप छान असं पुरणाचा स्वयंपाक असेल तरी मला तरी ना भजे आणि पापड केल्याशिवाय मला पुरणाचा स्वयंपाकच केल्यासारखं वाटत नाही. म्हणून मी ना काय करते की शेवटी ना पुरणाचं म्हणजे पुरणपोळी बनवली, आमटी वगैरे झाली ना तर मी शेवटी काय करते गरमागरम भजे आणि पापड तळायला घेते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मस्तपैकी भजे वगैरे तळून झाले आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे.
अहो पण बसलेले आहे, शौर्यही बसलेला आहे, कारण शौर्यला बसायचं असतं त्यांच्या पप्पांबरोबर, माझ्याबरोबर तो येणार नाही बरं का जेवायला. त्यांनी माझ मी पप्पांबरोबर जेवतो, त्याचा असा हट्ट असतो. आणि बघा आता आम्ही जेवायला बसले, दुपारचे आता दोन वाजले आहेत आणि मीही इकडे जेवायला बसलेले आहे. चला आता आम्ही जेवणं वगैरे झाली आमची छानपैकी. आता गरमागरम भजे आणि पापड, कटाची आमटी, पुरणपोळीचा बेत ना खरंच आहा खूप मस्त आहे बरं का. असंच गरमागरम घरातल्याबरोबर सर्वांबरोबर जेवण जेवलं ना, एक चपाती म्हणजे किंवा एक पोळी जादाची जाते असे म्हणतात. आणि आई पण, आई आणि आजी ना दोघीही ना किचनमध्ये बसलेले जेवायला आणि आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं. आणि नंतर बघा मी थोडंसं खूप दिवसांनी मी टेरेसवरती म्हणजे चला आता म्हटलं खूप दिवसांनी मी जास्तीचं टेरेसवरती जात नाही, एकदम वरती पण जाणं होतच नाही कधी कधी. तर तुम्हाला सांगते की nagpanchmi होती आणि मला जायचं होतं वारुळाला. घरातच नैवेद्य वगैरे दाखवला आणि बाबांना गावामध्ये नैवेद्य वगैरे दाखवून आले. पण मला मळ्यात जायचं होतं की ना वारुळाला पूजा करायला जायची होती, पण माझं ना थोडंसं काय झालं की पाय मुरगाळा होता <laughs> म्हणून मी काय जाऊ शकले नाही आहे. आणि कालच मी घरात नागपंचमीची ह्याची पूजा केली होती नागोबाची. आणि nagpanchmi हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण आहे बरं का. आणि nagpanchmi एक पारंपरिक सण आहे. आणि नंतर मी ना भांडे वगैरे घासायला घेतले आणि संध्याकाळचं मी संध्याकाळचं शूट केलेलं आहे डायरेक्ट. आणि nagpanchmi हा सण ना खरंच श्रावण महिन्याच्या पंचमीच्या दिवशी होता आणि देशभरामध्ये सर्वांचा हिंदू बांधव हा खूप मोठ्या प्रमाणात हा साजरा केला जातो बरं का. आणि या दिवशी ना घरोघरी नागाची पूजा पण केली जाते. श्रावण शुद्ध मह- पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्णांना सुरक्षित बाहेर आले होते, म्हणून तो दिवस म्हणजे nagpanchmi म्हणून साजरा केला जातो आपल्या इकडे तरी. आणि ग्रामीण भागातील सर्व स्त्रियांना एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून वारुळाला जाऊन त्याची पूजा वगैरे करत असतात. आणि खरंच खूप छान असा हा nagpanchmi सण आहे आणि हा स्त्रियांचा सण पण म्हणतात त्याला. आणि झोका वगैरे खेळतात. मी काही गेले नव्हते झोका वगैरे खेळायला, तर तसंच थोडं थोडंसं पाय लंगडत मी तसंच मी झाडू आणि घरातली कामं वगैरे आटोपले, कारण पाय मुरगळावरती काय सुचत नव्हतं मला तरी. आणि नागदेवताला पण पूजा वगैरे करतात, दूध लाया तसेच पुरणाचं दिंड याचा नैवेद्य पण दाखवतात बरं का. आणि या दिवशी ना महिलांना झिम्मा फुगडी असे खूप छान छान असे खेळ खेळत असतात. आणि साप पण ना शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. आणि तुम्हाला माझा आजचा रुटीन कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.